त्यांचे इथं उपस्थितीबद्दल आभार आणि तुमचं स्वागत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात तुम्हा सर्वांना सलाम. आम्ही जी गीताची पुस्तकं आमच्या पवित्र मंदिरामध्ये वापरतो त्याच्यामध्ये कृष्णाजी सांगळे, कृ र सांगळे या नावाने काही गीतं आहेत. कोण कृ र सांगळे, कोण कृष्णाजी सांगळे, किती जणांना माहिती आहे? आम्ही त्यांची गीतं जेव्हापासून ख्रिस्ती महामंडळ्या स्थापन झाल्या तेव्हापासून, मी मंडळ्या म्हणत नाही, ख्रिस्ती महामंडळ्या जेव्हा त्या स्थापन झाल्या तेव्हापासून आम्ही ही गीतं गातो. पण त्यांच्याबद्दलची माहिती काय? अठराशे चौऱ्याऐंशी साली रेव्हरेंड कॅनन टेलर यांनी पहिला प्रयोग केला की जी गीतं गायली जातात चर्चेसमधून त्यावेळेस तर ती सगळी संकलित करायची. वेगवेगळ्या कवींनी लिहिलेली लिहिलेल्या कविता किंवा त्या ती गाणी त्यांना चाली देऊन ती सगळी संकलित करायचं काम त्यांनी सुरू केलं. त्याच्यामध्ये कितीतरी मराठी लोकांनी त्यांना सहकार्य केलं संकलन करण्याच्या कामी. परंतु ज्यावेळेस पहिला गीत संग्रह एक्लेसियाचा गीतसंग्रह तो स्थापित झाला, तो अठराशे चौऱ्याऐंशी साली त्याची पहिली आवृत्ती निघाली. त्याच्यानंतरची दुसरी आवृत्ती झाली आणि ती दुसऱ्या आवृत्तीनंतर एक नाव त्या काळी समाज समाजामध्ये फार वेगाने पसरत होतं, ते म्हणजे कृष्णाजी रत्नाकर सांगळे यांचं. आणि त्यांनी लिहिलेली जी गीतं होती ती अतिशय लोकप्रिय व्हायला लागली. पण त्या गीताचं एक वैशिष्ट्य होतं, ती सगळी मराठी छंदामध्ये होती. आणि तत्कालीन समाज आज आठवून पहा, अठराशे चौऱ्याऐंशी सालचा काळ असेल आणि त्या काळी मराठी छंदामध्ये की ज्या वेळेस इंग्रजी गीतांचा अनुवाद करून मराठीत त्याचं रूपांतर करून चर्चेसमध्ये गायली जायची, अशा परिस्थितीमध्ये मराठी छंदातली नवीन गाणी तयार करण्याचं काम कृष्णाजी रत्नाकर सांगळे यांनी केलं. परंतु त्यावेळेस जे प्रतियश म्हणा किंवा नावाजलेले म्हणा किंवा ज्यांना फार मान मान्यता मिळाली अशा लोकांना काही ते आवडलं नाही. कारण ते जे रूपांतरित किंवा भाषांतर केलेली गाणी जी म्हणत होती तर ती इंग्रजी आणि मराठी दोन्ही याला समान चाल बसेल अशा पद्धतीने ती गायली जायची, कारण ते भाषांतर असायचं. आणि यांनी जे केलं ते स्वतंत्र वेगळंच होतं. रचना मराठी आणि त्याचा स्वर मराठी, त्याची गीत रचना वेगळी, आणि म्हणून त्याला हिंदू चालीवरती गायलेली गीतं असं उपहासाने म्हणायला लाग सुरुवात केली. आणि त्याचा प्रोपगंडा इतका झाला की ज्या वेळेस ती तिसरी सुधारित आवृत्ती नवीन गाण्यांसह स्थापित व्हायची वेळ आली तर त्यावेळेस मी पत्रकार असल्यामुळे मी थेट धाडसाने स्पष्टपणे सांगतो की तत्कालीन ज्ञानोदयचे संपादक नावा टिळक होते आणि त्यांनी या गीतांना त्या गाण्या त्या गीताच्या पुस्तकामध्ये समाविष्ट होण्यासाठी विरोध केला.
आणि मग ती गाळली गेली. परंतु Canon Taylor, Reverend Canon Taylor यांना मात्र ती अतिशय भावलेली होती, कारण संकलन ते करत होते, संकल्पना त्यांची होती आणि सर्व ख्रिस्ती महामंडळांमधून ही गीतं गायली जावी, त्यातून चांगली उपासना व्हावी, हा एक त्यांचा शुद्ध हेतू त्याच्यामध्ये होता. या कामी त्यांनी कृष्णाजी सांगळे यांचीच मदत घेतली आणि चौथी सुधारित आवृत्ती अस्तित्वात आली आणि ती ज्यावेळेस आली त्यानंतर आणखी चार वेगवेगळे पुस्तकं तयार झाले. एक एकलिसियाचं भक्तिसंग्रह, दुसरं प्रार्थना गीत संग प्रार्थना संगीत पुस्तक, तिसरं भक्ती संगीत पुस्तक आणि चौथं उपासना संगीत. असं त्या पहिल्या पुस्तकाचं रूपांतर करून त्याला एकलेसिका गीत संग्रह असं नाव दिलं की ज्यात सर्व सी एन I वगैरे किंवा मराठी मिशन वगैरे इकडे ते वापरलं जातं आणि त्याच्यामध्ये कृष्णाजी रत्नाकर सांगळे यांचं नाव आहे. याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा भाग आहे तो असा की ज्यावेळेस हे नाव खूप मोठं झालं, परंतु त्याच नावाला विरोधही वाढत गेला आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेस त्यांना आमच्या ख्रिस्ती स्मशानभूमीमध्ये जागा सुद्धा दिली नाही, त्यांना तिथं पुरता आलं नाही. आणि म्हणून ते ज्या ठिकाणी राहत होते त्यांचं जन्मस्थळ आमच्या अहमदनगरमध्ये नालेगाव इथलं आहे, सांगळे गल्लीमध्ये. आणि त्यांच्या त्या राहत्या जागेमध्ये, त्या सांगळे गल्लीमध्ये त्यांची कबर करण्यात आली. आजही ती अवस्था ती सुस्थितीत आहे. परंतु गंमत अशी की आम आम्ही ज्यांची गीतं मोठ्या अभिमानाने गातो, भक्तीने गातो, त्या कृष्णाजी सांगळेंचं त्यांच्या त्या कबरीचं कोणालाही स्मरण होत नाही. ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. ना आमच्या कोणत्याही ख्रिस्ती पंथाला त्यांचं दुःख होत नाही किंवा त्यांचं लक्ष त्याच्याकडे जात नाही. ही खंत मला या ठिकाणी या माध्यमातून व्यक्त करायची. ज्यावेळेस कधी ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संघाची स्थापना होईल तर माझी पहिली विनंती ही असेल की कृष्णाजी सांगळे यांच्या त्या कबरीकडे लक्ष दिलं जावं. या ठिकाणी विनंती व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि.